BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. केथरी रेल्वे प्रवासी संघटनेचे सरचिटणीस श्याम उबाळे यांची मध्य रेल्वे प्रशासनातर्फे डीआरयु सीसीवर निवड. कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे सरचिटणीस व साप्ताहिक बोधामृत व बोधामृत न्यूज एक्सप्रेसचे संपादक श्याम कुसुमबाई बुधाजी उबाळे यांची मध्य रेल्वे प्रशासनातर्फे डीआरयु सीसीवर आगामी दोन वर्षाच्या कालावधीकरिता नेमणूक करण्यात आली आहे. श्याम उबाळे हे गेली नऊ ते दहा वर्षांपासून सक्रियपणे ग्रामीण, निमशहरी आणि शहरी भागातील रेल्वे प्रशासनाच्या समस्यांवर काम करतायत. केथरी संघटनेचे राजेश गणगाव, विशाल जाधव आणि इतर त्यांच्यासोबत काम करत असताना कल्याण ते कसारा आणि कल्याण ते कर्जत या ग्रामीण भागातील रेल्वे प्रवासी हा केंद्रबिंदू मानून त्यांचा प्रवास हा सुलभ आणि सुरक्षित व्हावा याकरिता अविरतपणे रेल्वे मंत्रालय दिल्ली, मुख्य व्यवस्थापक, विभागीय व्यवस्थापक त्यांच्या कार्यालयासोबत पाठपुरावा करतायत. रेल्वे प्रवासी चळवळ अधिक बळकट व्हावी आणि रेल्वे ही आपली राष्ट्रीय संपत्ती आहे, तिचं जतन आणि संवर्धन व्हावं याकरिता संघटनेतर्फे जनजागृती करणे, विविध समस्या या प्रशासकीय पातळीवर कशा जलद गतीने सोडवता येईल याचा ते खोलवर अभ्यास करून रेल्वे प्रशासन, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या पातळीवर पाठपुरावा करून त्या मार्गी लावण्यात त्यांचा कयास असतो. गेली पाच सहा वर्षांपासून कल्याण ते कसारा आणि कल्याण ते कर्जत या भागातील वर्षानुवर्षे बकाल, दुर्लक्षित, असुरक्षित असणारी रेल्वे स्थानकांवर काही सुविधा सुरू झाल्यात. याचं काही प्रमाणात श्रेय हे कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या माध्यमातून निश्चितच श्याम उबाळे यांना जात आहे. या भागातील विविध विभागातील रेल्वे स्टाफ यांच्यामध्ये केथरी रेल्वे प्रवासी संघटनेची आदरयुक्त भीती आहे. यात श्याम उबाळे यांचा मोलाचा वाटा आहे. संघटनेच्या माध्यमातून त्यांनी कल्याण येथे गेली दोन वर्षांपासून संघटनेचे जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात त्यांनी पुढाकार घेतला, जेणेकरून अधिकाधिक रेल्वे प्रशासनांना प्रवाशांना प्रत्यक्षात संपर्क साधण्यास सोपं होईल. रेल्वे प्रवासी चळवळ वृद्धिंगत होऊन ती अगदी रेल्वे बोर्ड दिल्ली ते राज्य सरकारपर्यंत प्रभावीपणे पोहोचावे याकरिता त्यांनी आपले बोधामृत वृत्तपत्र हे चळवळीचे मुखपत्र केलं आणि त्यासोबतच त्यांनी BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube चॅनलही सुरू केला. या माध्यमातून त्यांनी रेल्वे स्थानकातील लेखाजोखा, रेल्वे पॉलिसी आणि रेल्वे प्रशासनातील हलगर्जीपणा, भ्रष्टाचार ते सातत्याने आपल्या अभ्यासपूर्ण मांडणीतून उघड करत असतात. रेल्वे मार्गावरील पायाभूत सुविधा यात राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांचा पन्नास टक्के वाटा आहे. त्यामुळे या सरकारी यंत्रणा आणि रेल्वे प्रशासन यांचा समन्वय करून ते काम मार्गी कसे लागेल यावर श्याम उबाळे यांचा भर असतो. कसारा कर्जत भागातील रेल्वे मार्गिका विस्तारीकरण, रेल्वे उड्डाण पूल, रेल्वे परिसरात आरोग्य सेवा, पादचारी पूल, पार्किंग, कॅटरिंग व्यवस्था, रेल्वे संरक्षण भिंती, एस्केलेटर, लिफ्ट, पानपोई स्थानकात प्रतीक्षालय गृह, महिला अपंग यांच्याकरिता शौचालय सुविधा, महिला रेल्वे प्रवासी व दिव्यांग प्रवासी यांच्या प्रवासातील सुरक्षा यावर ते सातत्याने काम करत असतात आणि या भागातील बहुसंख्य प्रवासी रोज त्यांच्याशी संपर्क साधून आपल्या समस्या या मार्गी लागतील या विश्वासाने आपली प्रवासातील कैफियत मांडत असतात. हे एका बहुराष्ट्रीय खाजगी कंपनीत मोठ्या जबाबदारीच्या पदावर काम करतायत, मात्र ते या सर्वसामान्य प्रवाशांच्या दैनंदिन समस्या सोडवताना दुर्लक्ष करत नाहीत आणि आपली नोकरी आणि सामाजिक काम यांची योग्य सांगड घालून आपला अधिकाधिक फावला वेळ हा सामाजिक कामाकरिता घालवतात आणि यात ते आपल्या खिशाला नेहमी कात्री लावत असतात. आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेने ते नेहमी प्रामाणिकपणे काम करत असतात. महाराष्ट्राची दोन आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे प्रत्यक्ष जीवनात थोड्या प्रमाणात का होईना आचरणात आणण्याचा त्यांचा मानस असतो. समाजातील दुर्बल आणि दुर्लक्षित घटक यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता ते आदिवासी वाडी, अनाथाश्रम, वृद्धाश्रम यांच्यापर्यंत पोहोचून विविध सामाजिक आणि जनजागृतीचे उपक्रम राबवत असतात आणि शासन दरबारी त्यांच्या व्यथा मांडून प्रशासनाला तेथे पोहोचण्यास भाग पाडतात. त्यांच्या या नियुक्तीने त्यांच्या संघटनेतील सहकारी आणि समाजातील विविध मान्यवर यांनी त्यांच्या या नियुक्तीवर आनंद व्यक्त केलाय आणि त्यांना सोशल माध्यमातून शुभेच्छा देण्यात आल्यात. संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव यांनी आपली प्रतिक्रिया करताना या नियुक्तीवर रेल्वे प्रशासनाचे आभार मानले. सुरुवातीपासूनच कोणतेही राजकीय लांगुचालन करून अशा नियुक्त्या करून घेण्यात उबाळे साहेबांचा कायम विरोध होता. मात्र नऊ दहा वर्षांनंतर का होईना रेल्वे प्रशासनाने संघटनेला प्रतिनिधित्व बहाल केलंय. यावरून संघटनेचं नाव लौकिक दिसून येतोय आणि यात संघटनेचे सरचिटणीस श्याम उबाळे यांचं मोठं योगदान असल्याचं सांगितलंय. मनोज ताठे, उपसंपादक, BODHAMRUT NEWS EXPRESS.